नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. होळी आली की आपण होळीसाठी पुरणपोळी करतो, परंतु खानदेशमध्ये खास असा एक नैवेद्य दाखवला जायचा किंवा पदार्थ बनवला जायचा होळीला संध्याकाळी. परंतु त्या पदार्थाची तयारी सकाळीच केली जायची. सकाळी असं थोडंसं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीपुरता, थोडं तेल घालायचं. तेल घातल्यामुळे हा पदार्थ अगदी मऊ होतो आणि पाणी घालून भिजवायचं. आता ह्या पदार्थाला नाव काय आहे तर पदार्थाला नावही सांगेल, त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल, पुन्हा पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर ह्या पदार्थाला खानदेशमध्ये लाडवा असे म्हटले जायचं. पाण्याने आपण पोळीचं पीठ भिजतो त्याप्रमाणे भिजून घ्यायचं. हे पहा, असं पीठ भिजून घ्यायचं पोळीसारखं मऊ. आणि ह्या आपल्याला पीठ थोडंसं अर्धा पाऊण तास त्याला थोडं मुरू द्यायचं. मुरल्यानंतर त्याचे लाडवे खूप सुंदर होतात. लाडवे कसे करायचे आपण पुढे पाहूया. पोळपाट घेतलं आहे, पोळपाटावर थोडं पीठ टाकायचं आहे आणि आपल्याला हे पीठ अर्धा तास मुरल्यानंतर अगदी सुंदर असं पुन्हा आपल्याला असं चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. आणि मऊ केल्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने खानदेशमध्ये उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीत थोड्या जाड शेवळ्याही केल्या जातात, पण हे लाडवे जे असतात ते थोडे जाड केले जातात. खानदेशमध्ये अशा पद्धतीत इतके जाड केले जायचे, परंतु आपण इतके जाड न करता आपण थोडे बारीक करायचे, म्हणजे ते पटकन सुकतात, खायलाही पचतात आणि शिजायलाही पटकन शिजतात. जर जाड केले तर ते शिजत नाहीत. तर हे अशा पद्धतीने आपल्याला हे थोडे बारीक करून आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी किंवा एक दिवस आधी तुम्ही हे करून ठेवू शकता. हे असं करून तुम्ही ताटांमध्ये आपल्याला हे सुकवायचे, जे मी सकाळी सुकवून ठेवलेले आहेत हे अशा पद्धतीमध्ये उन्हामध्ये, आणि हे आपल्याला काढून घ्यायचे. काढल्यानंतर यांचे थोडे तुकडे करायचे, एक 2-2 3-3 इंचाचे तुकडे करायचे. आता याचा पदार्थ आपल्याला रेसिपी कशी बनवायची म्हणजे लाडवे कसे बनवायचे ते मी दाखवते. कढई ठेवली आहे मी, त्याआधी मी थोडं खोबरं, थोडं काजू बदामचं हे बारीक केलेले, थोडंसं जाडसर केलेले कूट आहे ते घेतले, काजू घेतले थोडे तुकडे करून, मनुके घेतलेत आणि वेलची पावडर घेतली आहे. आणि गोड होण्यासाठी आपण गुळाचं पाणी मी करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये थोडं तूप घालायचं आहे आणि आपण हे जे लाडवे सुकवलेले आहे ते आपण तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे. तेलातही केले काही हरकत नाही, तूप नसलं तरी चालेल. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि तुपात छान फ्राय करून त्यात लगेच आपण हातात पाणी ठेवायचं आहे.
आणि पाणी सोडायचं आहे. आणि हे गरम पाण्यामध्ये झाकण ठेवून आपण एक 10 ते 15 मिनटं शिजू द्यायचे आहेत. शिजल्यानंतर पाणी अगदी कमी होऊ द्यायचं आणि मग आपल्याला त्यात गुळाचं पाणी घालायचं आहे. जर समजा हे शिजले नाही, जर ते तुमचे जाड आले आणि जर शिजले नाही तर आपण कुकरमध्येही एक शिट्टी लावू शकतो, काही हरकत नाही, काही बिघडत नाही त्याला. मस्त असे 2 ते 3 मिनिटामध्ये लाडवे शिजलेले आहेत. तुपामध्ये फोडणी देऊन आपण पाण्यात का शिजवायचं आहे, जर गुळात शिजवलं डायरेक्ट तर मग गुळाच्या पाण्यामुळे ते थोडे ताठर राहतात आणि कडक राहतात, ते शिजत नाहीत लवकर, म्हणून मी आधी तसं दाखवलं. आता आपण त्यात हे गुळाचं पाणी टाकूया. आपल्याला किती गोड करायचं आहे आणि लाडवे आपण किती जणांसाठी करायचे त्यानुसार आपण ते बनवायचे आहेत आणि तेवढे करायचे आहेत. हे मी अगदी 1 ते 2 जणांना पुरतील, 2 जणांना पुरतील एवढीच दाखवली आहे रेसिपी. पहा, आता आपण त्यामध्ये वेलची पावडर, काजू, मनुके, खोबरं आणि बदाम, खारीकची पावडर. बाकी काही नसलं तरी काही हरकत नाही, तुम्ही स्किप करू शकतात. फक्त वेलची पावडर, गुळाचं पाणी आणि लाडवे. पूर्वी असाच तो बनवला जायचा, परंतु आत्ता आपल्या घरामध्ये सर्व वस्तू अवेलेबल असतात म्हणून आपण त्या टाकायच्या आहेत, तेवढ्याच मुलांना पौष्टिकता मिळते. आणि पूर्वी होळी किंवा सण असे जर असले तर त्या निमित्तानेच गोड केलं जायचं. आता आपण आपल्याला पाहिजे तेव्हा गोड करून खातो किंवा पाहिजे ते पदार्थ बनवतो. त्यावेळेला पोळी, पुरणपोळी असं सणाच्या दिवशीच बनायचं, म्हणून हे पदार्थ त्यावेळेला ते बनवले जायचे. तर होळीला असा नैवेद्य दाखवला जायचा. आता हे लाडवे अजून 2-3 मिनटं चांगलं छान शिजू द्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर अजून जर घट्ट झालं तर आणखी थोडंसं गुळाचं पाणी आहे उरवलेलं, उरवूनच ठेवायचं, ते आपण टाकू शकतो. 7 ते 8 मिनटामध्ये आपले लाडवे तयार आहेत. मस्त असे होळीला नैवेद्य दाखवल्यानंतर गरम गरम तुम्ही खाऊ शकतात. आणि मस्त त्यावर आणखी वरून थोडं तूप घातलं म्हणजे आणखी टेस्टी लागतात. असा हा होळीचा खानदेशमधला एक पारंपरिक पदार्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणखी ह्यासोबत लाडव्यांसोबत होळीच्या दिवशी खानदेशमध्ये कढी आणि फुनके केले जातात आणि त्यासोबत हा गोड पदार्थ खाल्ला जातो.